नाही, आवाज देता येते का नाही?
हा, येते ना.
ए, चल ग बाई, घरच्या बायकोला बोलवायला आहे.
अरे, घरच्या बायकोला बोलायला का रे? असा आवाज येतात का?
कसा देते आवाज?
ए, घरच्या बायकोला कसा आवाज येतात?
चले इकडे.
चले.
पण आता असं जमना की.
आता जमना.
आता हळून बोलावं लागतंय.
आता कसं बोलावं लागेल?
अरे, चेकी जास्त खाली आहे.
आता खुणवावं लागेल. ए.
म्हणावं लागतंय.
काय म्हणावं लागतंय?
कमी आवाजात बोलावं लागतंय भाऊले. हा. आता ती जर किचन मध्ये असेल, हळूच खिडकीतून डोकून बघावं लागतंय, असं लागतंय.
कसं?
ए.
आवरलं.
ए, लगेच ते तिकडून म्हणते, काय आहे?
अरे बापरे. लगेच म्हणते काय आहे?
मग.
आहे का नाही?
जमाना नाही राहिला ते आता.
लाडका भाऊ आहे पुन्हा मागं.
हा, हा.
लाडका भाऊ आहे. आता सध्या सुद्धा बहिणी राहिल्या नाही.
लाडका भाऊ मागे जे.
आहे का नाही? म्हणून बोलवा म्हणले, बोलवा, मुरळी बाईला बोलवा, द्या आवाज द्या हो. आपली पब्लिक म्हणले बघा कशी आहे का नाही?
कशी बसली गपचूप.
आतुरतेनं वाट बघत आहेत म्हणले महाराज, ती मुरळीबाई कधी येते आणि कधी आम्हाला दर्शन देते. आहे का नाही?
हो.
देता येते का तुला आवाज?
द्या, द्या, आवाज द्या महाराज.
तुला येत नाही? तुला आवाज देता येत नाही?
नाही.
कस काय कडे?
द्या तुम्ही आवाज द्या.
तुला आवाज देता येत नाही?
ते आमचं ऐकत नाही. द्या वाघोबा आवाज द्या.
तुला आवाज देता येत नाही का काय करता येत नाही?
ते आमचा आवाज द्यायला ऐकत नाही.
त्या बाबाकडे जाय.
हा.
त्याचे दोन शब्द कानात ऐकून ये, कसा आवाज द्यायचा ते सांगतात तुला.
बाबा, सांगा बरं कसा आवाज द्यायचा?
सांगा मला कसा आवाज द्यायचा.
मंत्र घेऊन येतो. सांगा मंत्र काना.
त्याला असेल काहीतरी, त्याला माहिती असेल आवाज द्यायची.
सांगा, सांगा. अहो, वय बघा झालं बाबाचं.
आहे का नाही? अनुभव असेल.
अनुभव, अनुभव.
ज्येष्ठ नागरिक आहेत म्हणले महाराज, आवाज आहे का नाही?